बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की कितीही काहीही करा, हिवाळा असू द्या किंवा आमच्या शहरामध्ये जास्त कडाक्याची थंडी असते, तर हिवाळ्यामध्ये आमचं इडली डोसाचं जे पीठ असतं व्यवस्थितपणे फर्मेंट होत नाही किंवा मग आंबत नाही. तर त्यासाठी आजचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत एकदम डिटेलमध्ये शेअर केलेला आहे. एक सिक्रेट टिप आपण इथे वापरणार आहोत, त्यामुळे हिवाळ्यामध्ये एकदम परफेक्ट पीठ तयार होईल. आणि हो, आजचं जे बॅटर आहे त्याची खासियत म्हणजे यापासून तुम्ही इडली बनवू शकता, डोसा बनवू शकता, आप्पे असो किंवा मग एकदम मस्त जाळीदार आंबोळी असो, सगळे पदार्थ तुम्ही साऊथ इंडियन पदार्थ या एकाच पिठापासून बनवू शकता. आणि हो, यासोबतच आजच्या व्हिडिओमध्ये मी मसाला डोस्यासाठी साऊथमध्ये जी बटाट्याची भाजी बनवली जाते त्याची स्पेशल अशी रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे इडली डोसाचं किंवा मग सगळ्या साऊथ इंडियन पदार्थांचं पीठ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण तांदूळ भिजत घालणार आहोत. तर घरातली कुठलीही वाटी किंवा कप ह्याच्यासाठी तुम्ही सेट करू शकता. तर या स्टीलच्या वाटीने मी 4 वाटी घेतलेला आहे. इथे तांदूळ रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ कुठलाही वापरू शकता किंवा मग इडली डोस्यासाठी स्पेशल जो तांदूळ मिळतो तोही घेतला तरी चालेल. त्यानंतर मी पाऊण वाटी त्याच वाटीने घेतलेली आहे पांढरी सालं काढलेली उडदाची डाळ आणि 1 चमचा घेतलेले आहे मेथीदाणे. व्यवस्थितपणे हे स्वच्छ 1 ते 2 वेळेस तुम्हाला धुवून घ्यायचं आहे, खूप जास्त चोळून धुवायचं नाही. आणि हो, आज आपण डाळ आणि तांदूळ एकाच भांड्यामध्ये सोबतच भिजत घातलेले आहे, वेगवेगळं भिजत घालण्याची सुद्धा गरज नाही. तर ह्याच्यामध्ये धुतल्यानंतर आपण डाळ आणि तांदूळ छान बुडतील इथपर्यंत पाणी घातलेलं आहे आणि 6 ते 7 तासांपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने हे भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता, सकाळी मी डाळ आणि तांदूळ 12 वाजता टाकले होते, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. मस्तपैकी हे भिजून तयार आहे. आता आपण मिक्सरला याला बारीक ग्राइंड करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथे 2 ते 3 मोठ्या अशा वाट्या भरून ह्या छोट्या मिक्सरच्या जारमध्ये एकदम बारीक फाईन असं हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि हो, जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर डाळ आणि तांदळामध्ये जे पाणी आहे तेच याच्यामध्ये वापरायचं आहे. ज्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले होते ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे. आणि सगळ्यात शेवटची बॅच जी उरलेली आहे डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये ग्राइंड करण्याची, त्यामध्ये आज आपण एकदम सिक्रेट इन्ग्रेडियंट इथं घालणार आहोत. ते म्हणजे 1 वाटी शिजवलेला भात तुम्हाला इथे घ्यायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला इडली किंवा डोसाचं बॅटर बनवायचं आहे त्या दिवशी अशा पद्धतीने शिजवलेला भात किंवा उरलेला जो भात असतो तो तुम्ही इथे वापरू शकता. मी सकाळीच भात शिजवून ठेवलेला होता. तो 1 वाटी भात मी इथे डाळ आणि तांदळासोबत एकदम छान बारीक असा ग्राइंड करून घेतलेला आहे. आणि हे मिश्रणसुद्धा तुम्हाला बाकीच्या मिश्रणासोबत मिक्स करून घ्यायचे आहे आणि 5 ते 7 मिनिटांपर्यंत विस्करच्या मदतीने अशा पद्धतीने छान फेटून घ्यायचं आहे. ही जी भात टाकण्याची जी सिक्रेट आहे ती आंध्रामध्ये स्पेशली भात टाकून अशा पद्धतीने डोसे, आंबोळी असो, तिकडे स्पॉन्ज डोसा म्हणतात, छान मस्त जाळीदार होतो आणि खूप जास्त मऊसूत होतो. जर तुम्हाला भात वापरायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी 1 वाटी भिजवलेले पोहेसुद्धा वापरू शकता किंवा मग 1 वाटी भिजवलेले मुरमुरेसुद्धा वापरू शकता. पण भात एकदा वापरून बघा, खूप जास्त छान रिझल्ट्स येतात. एकदम तोंडात टाकताच विरघळणारी आंबोळी, आप्पे तयार होतात.
आणि एकदम कुरकुरीत छान डोसासुद्धा तयार होतो आणि इडलीसुद्धा खूप जास्त फ्लफी आणि फुगलेली पांढरी शुभ्र तयार होते.
त्यानंतर
ह्यासोबतच आपलं पीठ व्यवस्थितपणे छान आंबवण्यासाठी याच्यामध्ये एक कांदा तुम्हाला अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि या पिठामध्ये फसवून ठेवायचा आहे. कांदा याच्यामध्ये दाबून ठेवल्यानंतर गरम जागी तुम्हाला रात्रभरासाठी हे जे पीठ आहे ते अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. तुम्ही याऐवजी जर तुमच्याकडे खूप जास्त कडाक्याची थंडी असेल तर कांदा फसवल्यानंतर ह्या भांड्याच्या बाजूला तुम्ही गरम असा टॉवेल असो किंवा एखादी शॉल ब्लँकेट असो ते सुद्धा ठेवू शकता. म्हणजे छान उष्णतेमध्ये उबदार जागेमध्ये हे पीठ सकाळपर्यंत मस्तपैकी फर्मेंट होऊन तयार होतं. तर दुसऱ्या दिवशी बघू शकता कांदा हलकाच मी काढून घेतलेला आहे आणि मस्तपैकी आपलं जे इडली डोस्यासाठीचं पीठ आहे, ऑल इन वन हे पीठ आहे खरं तर, ते मस्तपैकी इथे फर्मेंट झालेलं आहे. बघू शकता एकदम छान जाळी पडलेली आहे, खूप जास्त हलकं झालेलं आहे. यापासून तुम्ही मस्तपैकी एकदम सॉफ्ट अशा पांढऱ्या शुभ्र इडल्या तयार करू शकता, जाळीदार आप्पे बनवू शकता किंवा मग एकदम सॉफ्ट जाळीदार अशी आंबोळी किंवा स्पॉन्ज डोसासुद्धा बनवू शकता. नाहीतर मग जो पेपर डोसा असतो किंवा मग आपला जो मसाला डोसा असतो तो सुद्धा बनवू शकता. तर याच पिठातलं थोडंसं पीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही इथे पाणीसुद्धा घालू शकता. आपण आज इथे यापासून मसाला डोसा बनवणार आहोत. आता हे डोसासाठीचं पीठ तयार आहे. थोडंसं थांबूया, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी जी आहे साऊथमध्ये तयार केली जाणारी ती कशी बनते ती बघूया. 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मुठभर कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. याचं छान हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल 2 ते 3 चमचेच तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा राई म्हणजे मोहरी घ्यायची आहे, अर्धा चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा घेतलेली आहे चणा डाळ, चिमूटभर हिंग घातलेला आहे, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं आणि 2 लांब चिरून घेतलेले म्हणजे उभ्या आकारात चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहे, जे स्लायसेसमध्ये अशा पद्धतीने कापून ह्या भाजीमध्ये स्पेशली घालतात. त्यानंतर कांदा हलकासा मऊ झाला की आपलं जे हिरव्या मिरचीचं आणि कोथिंबीरीचं वाटण आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आम्ही बरीच वर्ष म्हणजे 6 ते 6.5 वर्ष साऊथमध्ये होतो, तर तिथे अशाच पद्धतीची एकदम वेगळ्या पद्धतीची ही जी डोस्यासोबतची भाजी आहे ती तयार केली जाते. आपली बटाट्याची पिवळी सुकी भाजी वेगळी असते आणि त्यांची ही भाजी वेगळी असते. तर ही अशा पद्धतीची भाजी नक्की एकदा करून बघा, खूप जास्त मस्त लागते. त्यानंतर मी इथे पाव चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं फोडणीमध्ये अर्धा कप मी इथे पाणी घेतलेलं आहे. छान पाण्यामध्ये हे जे कांदा आहे आणि वाटण आहे ते शिजल्यानंतर आपण इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे इथे कुस्करून, खूप जास्त बारीक लगदा करायचा नाही, थोडेसे ओबडधोबड आपण इथे कुस्करून याच्यामध्ये घालणार आहोत. आणि त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. आता थोडीशी ही भाजी कोरडी वाटते आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहोत, कारण खूप जास्त कोरडी ही बटाट्याची भाजी त्यांची नसते. हवं असल्यास तुम्हाला जर जास्त मऊ भाजी आवडत नसेल तर अशी ठेवली तरीही चालेल. भरपूर अशी कोथिंबीर घालू यावरून. आणि अजून भाजी शिजण्यासाठी किंवा थोडीशी सॉफ्ट भाजी होण्यासाठी, कारण ती डोस्यावरती व्यवस्थितपणे पसरली पाहिजे, यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाव कप पाणी घालत आहे. खूप जास्त पातळ करायची नाही भाजी, नाहीतर मग डोसा आपला कुरकुरीत होणार नाही, मऊ पडेल. 5 ते 7 मिनटं मस्त लो टू मीडियम गॅसवरती शिजवून घेतल्यानंतर आपली ही डोस्यासोबतची किंवा मसाला डोस्यासोबत पसरवण्यासाठीची ही बटाट्याची भाजी इथे तयार आहे. चला आता आपण जे डोस्यासाठीचं पीठ बनवलं होतं त्यापासून डोसा कसा बनवायचा ते बघूया. गॅसवरती नॉनस्टिकचा पॅन मस्तपैकी गरम करून घेतलेला आहे. 2 चमचे पीठ जे आपण डोस्यासाठीचं बॅटर बनवलं होतं ते याच्यामध्ये घालून व्यवस्थितपणे पळीच्या साहाय्याने हलक्या हाताने सगळ्या तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे पातळ असं, आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा जो मसाला डोसा आहे तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर डोसा अशा पद्धतीने भाजून घेतला की त्यावरती जी आपली मसाला डोशासाठीची आत्ता आपण बनवलेली बटाट्याची भाजी आहे ती घालून घ्यायची आहे आणि आपला कुरकुरीत डोसा असा इथे तयार झालेला आहे. एकदम छान पातळ आणि मस्त कुरकुरीत लागतो. तर याच पिठापासून तुम्ही आंबोळी किंवा स्पॉन्ज डोसा आहे तो बनवू शकता. त्यामध्ये फक्त तुम्हाला चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि थोडेसे जाडसर असे डोसे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही याच पिठापासून पांढरी शुभ्र अशी इडलीसुद्धा बनवू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अर्धा चमचा किंवा पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि इडल्या तयार करून घ्यायच्या आहे. जर याच पिठापासून आप्पे बनवायचे असतील तर पाणी घालायची गरज नाही, कारण बॅटर थोडंसं घट्ट लागतं. भरपूर अशा भाज्या घालायच्या, मीठ घालायचं आणि आप्पे तयार करून घ्यायचे आहे.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. हिवाळ्यामध्ये इडली डोस्याचं पीठ कसं आंबवायचं, त्यासाठी कुठली ट्रिक वापरायची ते सुद्धा तुम्हाला नक्की कळलं असेल. तर अशा पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.